लाडकि बहिण योजना बंद करणार म्हणणाऱ्या सुनील केदारचा खोपोलीत जोडो मारून केला निषेध. राज्यात काँग्रेसची सत्ता आली तर लाडकी बहीण योजना बंद करणार असे वक्तव्य करणारे सुनील केदार यांच्याबद्दल महिला वर्गात नाराजी पसरत असून जागोजागी सुनील केदार यांचा निषेध करताना दिसत असताना शिवसेनेच्या खोपोली शहर आणि खालापूर तालुका महिला आघाडीच्या वतीने आज शिलफाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ निषेध करण्यात आला. जोडे मारून आपल्या मनातील राग यावेळी महिलांनी काढला असून महिला भगिनींना जर सरकारच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कल्पनेतून जर कुटुंबाला हातभार लावण्यासाठी आर्थिक मदत मिळत असेल तर यांच्या पोटात का दुखत आहे? महिला सक्षमीकरणासाठी सरकार प्रयत्नशील असताना कोणतीही योजना आणली तर यांना का दुःख होत आहे, असा प्रश्न महिला वर्गातून होत आहे. या आंदोलनासाठी खोपोली महिला आघाडी शहर प्रमुख प्रिया जाधव, खालापूर नगरपंचायतीच्या नगरसेविका सुप्रिया साळुंके, महिला आघाडी खालापूर तालुका प्रमुख रेश्मा आंग्रे, कांचन जाधव, जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, खोपोली शहर प्रमुख संदीप पाटील, युवा सेना खालापूर तालुका प्रमुख रोहित विचारे, उपशहर प्रमुख दिनेश थोरवे, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, माजी उपनगराध्यक्ष राजू गायकवाड, अनिल मेंढे, भाऊ सनस, डॉक्टर शेखर जांभळे, अनिल सानप, सचिन गुरसल, संजय देशमुख, ईश्वर कासार, अमित देशमुख यांसह शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माहितीच आहे की राज्य सरकार महिलांच्या सक्षमीकरणासाठी किती झटतं आणि किती योजना त्यांनी आजपर्यंत आपल्याला सुरू केलेल्या आहेत. त्यांनी फक्त योजना जाहीर करून गप्प बसलेले नाही आहेत, तर प्रत्येक महिलेला अगदी तळागाळाच्या महिलेपर्यंत योजना कशी पोहोचेल यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले आहेत. आणि आपण प्रसारमाध्यमातून पाहतच आहोत की पूर्ण महाराष्ट्रभर अनेक महिलांना याचा म्हणजे हे मिळालेले पैसे त्यांच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. त्याच्यानंतर अनेक महिला मुख्यमंत्र्यांचा असो या सरकारचा असो खूप स्तुती करत आहे, खूप त्यांचा आभार मानत आहे. आणि हीच पोटदुखी काँग्रेसमधल्या ज्या सुनील जाधव आहेत, तर त्या सुनील केदार आहेत, त्यांना ती पोटदुखी झालेली आहे. आणि त्याच्यात त्यात पोटदुखीनेच त्यांनी काल जे वक्तव्य केलेलं आहे ते आम्ही त्याच्या विरोधात आम्ही पूर्ण खालापूर आणि खोपोली शहराच्या वतीने निषेध आज इथे व्यक्त करत आहोत.
सूर्य बोलत नाही पण प्रकाशच त्याची प्रचिती देतो, तसेच सन्माननीय मुख्यमंत्री हे जास्त बोलत नाही पण त्यांच्या कामातूनच त्याची प्रचिती कळून येते. तसंच ही लाडकी बहीण योजना, तसेच ह्या महिलांसाठी मुलींसाठी अनेक योजना त्यांनी काढल्या, राबवल्या आहेत आणि चालू आहे. आणि हे जे सुनील केदार हे जे काँग्रेस पक्षाचे मला वाटतं नेते कोण असतील ते, पण ह्या लोकांनी जे म्हणजे नीच तसं बघायला गेलं तर हे काँग्रेसचे देशद्रोही हे लोक सांगतायत की आम्ही ही योजना बंद पाडू का, यांची पोटदुखी झाली. गरीब दिन दुबळ्या महिलांसाठी साहेबांनी जर रक्षाबंधनाच्या दिवशी ही योजना सगळीकडे महिलांना दिली तर यांची कशाला पोटदुखी पाहिजे? हा, हे चमचे घेऊन सोन्याचा चमचे घेऊन पैदा झालेले आहेत. तसे ह्या गरीब बहिणींसाठी जर साहेबांनी ही योजना जर केलेली आहे तर यांची पोटदुखी कशाला पाहिजे त्या बाबतीत? राहिला प्रश्न यांचा, तर आम्ही सर्व बहिणी मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी आहोत आणि ते आमचे लाडके भाऊ आहेत. तर येणाऱ्या निवडणुकीत ही काँग्रेसची जागा आम्ही दाखवून देऊ की या आमच्या लाडक्या भावाला आम्ही मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर आम्ही बसवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि हा काँग्रेसचा आम्ही पूर्णपणे निषेध करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.